नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आज आपण झेबा या ग्रॅन्युअल खताविषयी थोडे जाणून घेणार आहोत. त्याचा आपण एक छोटंसं प्रात्यक्षिक पाहणार आहोत. तर झेबाचे तांत्रिक नाव मित्रांनो स्टार्च बेस्ड सुपर ऑब्झर्वंट असे आहे. तर झेबा हे पेटंट केलेले माती संवर्धन तंत्रज्ञान आणि व्यवस्थापन साधन आहे, जे की कॉर्न स्टार्च ग्रॅन्युअल पासून बनवले जाते. आणि तर मित्रांनो, आपण एक छोटासा आपण डेमो घेणार आहोत. तर त्यासाठी आपण हे दोन ग्लास घेतलेले आहेत. यामध्ये माती घेतलेली आहे. ही आपण शेतामधून आणलेली काळी माती आहे. आणि हे आपण पाहू शकता, हे एक दोन दोन ते तीन ग्राम झेबा यामध्ये आहे. तर आपण हे या काळ्या मातीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. दोन्ही ग्लासामध्ये माती एकच आहे मित्रांनो. हे आपण मिक्स करून घेऊयात. तर याची हे साडेचारशे पट पाणी शोषून घेण्याची याची क्षमता असते मित्रांनो. आणि जमीन नेहमी वापसेवर ठेवते हे. चला आपण या ग्लासामध्ये घेऊया. दोन ग्लासांमध्ये आपण घेतलेलं आहे. हे आहे ट्रीटेड आणि हे आहे अनट्रीटेड माती. तर आपण दोन्हीमध्ये पण सारखे पाणी टाकूयात आणि दोन्ही ग्लासामध्ये आपण हे सारखं घेतलेलं आहे, पाहू शकता आपण. याला आपण मार्क करूयात. हे आहे ट्रीटेड. ट्रीटेड साठी आपण टी चा मार्क देऊया आणि अनट्रीटेड साठी युटी. ओके, तर आपण यामध्ये पाणी टाकूयात.
यामध्ये पण पाणी टाकूया. हा ग्लास लगेच भरला गेला. तर आपण पाहू शकता यामध्ये पाणी पूर्ण शोषल्या गेले आहे आणि यामध्ये पाणी शिल्लक आहे. तर परत आपण यामध्ये पाणी टाकूया. यामध्ये थोडं टाकूया. यामध्ये काही पाणी बसत नाहीये, पण यामध्ये पाणी भरपूर बसते. पाहू शकता आपण ते पाणी शोषून घेत आहे आणि त्याची पाणी शोषून घेण्याची क्षमता फार कमी दिसत आहे. ते फास्ट पाणी शोषून घेत आहे. पाहू शकता आपण हे जे दिसत आहे हे पाणी शोषून घेत आहे, प्लेन होत जात आहे. आणखी पाणी टाकूया. हे पाहू शकता मित्रांनो आपण ही माती पूर्ण फुगल्या गेली, म्हणजे पाणी भरपूर शोषून घेतले याने. आणि या ग्लासामधली माती आपल्याला खाली दिसत आहे. याच्यात परत पाणी टाकूया. पाणी शोषून घेत नाहीये, हे पाणी खाली सांडलं जात आहे. तर पाहू शकता आपण दोन्हीतील फरक. हे आहे ट्रीटेड आणि हे आहे अनट्रीटेड. अनट्रीटेड मध्ये पाणी शोषून घेण्याची क्षमता कमी आहे आणि याने पूर्णपणे पाणी शोषून घेतलेले आहे. म्हणजे हे साडेचारशे पट पाणी शोषून घेण्याची याच्यामध्ये क्षमता असते मित्रांनो.
आपण याच्यातली माती काढून पाहूयात. खाली कोरडी माती निघत आहे. या अनट्रीटेड ग्लास मधली पण काढून पाहूया. याच्यात पूर्ण अशी लूज अशी माती निघाली आहे. पूर्ण चिखल झालेला आहे आणि पाणी पण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी बसलं होतं. तर ही बघा मोकळी माती आहे, ही ट्रीटेड माती आणि याच्यातून पूर्ण मोकळी माती निघत आहे, कोरडी माती आहे याच्यामध्ये. म्हणजे या मातीमध्ये पाणी साठवून ठेवण्याची क्षमता भरपूर आहे, परंतु या मातीमध्ये पाणी साठवून ठेवण्याची क्षमता अजिबात नाहीये. पाहू शकता आपण, हा पूर्ण चिखल होऊन बसला आहे हिचा. आणि ही जी आहे ही पूर्ण मोकळी माती आहे आणि ही पूर्ण चिखल झालेला दिसत आहे. चला तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता आजच I T C MAARS Official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरवरून I T C Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.